CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
करामसाप बेंगलुरू विभाग अध्यक्षपदी दीपाली वाजे, उपाध्यक्षपदी डॉ.अनुराग लव्हेकर. कलबुर्गी, दिनांक 9 रोजी कर्नाटक राज्य मराठी साहित्य परिषदेच्या बेंगलुरू विभागाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ गझलकार, व्यंगचित्रकार दीपाली महेश वाजे तर उपाध्यक्षपदी डॉ.अनुराग लव्हेकर यांची निवड करण्यात आली आहे. कलबुर्गी येथे झालेल्या करामसाप कार्यकारिणी बैठकीत बेंगलुरू विभाग कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून सदरील निवड 2 वर्षासाठी राहणार आहे. या बैठकीस करामसाप अध्यक्ष गुरैया स्वामी, उपाध्यक्ष BA Kamble, सहकार्यवाहक विजयकुमार चौधरी, कार्यवाहक प्रभाकर सरगरे, कोषाध्यक्ष मिलिंद उमाळकर, प्रमोद शहा, नरसिंग मराठे, नरसिंग पाटील, हनुमंत बिराजदार, अभिषेक वळसंगकर सह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बेंगलुरू विभागाच्या माजी अध्यक्ष डॉक्टर संध्या राजन अणवेकर यांची राज्य कार्यकारिणीवर निवड करण्यात आली आहे. प्रतिभा टेकाडे यांची कार्यवाहक तर नूतन शेट्टी यांची सहकार्यवाहक तसंच तुषार भट यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. डॉक्टर राजेंद्र पडतुरे यांचे शारीरिक स्वास्थ्य विचारात घेत त्यांची बेंगलुरू गौरव अध्यक्षपदी बढती देण्यात आली आहे.